नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या साथ पुस्तकांची या मराठी यूट्यूब वाहिनीवर. तुम्हाला तुमचं जीवन अधिक प्रभावी बनवायचं आहे का? Stephen R. Covey यांच्या The 7 Habits of Highly Effective People या प्रसिद्ध पुस्तकातल्या 7 प्रभावी सवयी तुमचं जीवन बदलू शकतात. आज आपण या पुस्तकाचा सविस्तर मराठीत सारांश पाहणार आहोत. तर व्हिडिओ अखेरपर्यंत पहा आणि तुमचं जीवन बदलण्यासाठी या 7 सवयींना तुमच्या जीवनात लागू करा. पहिली सवय आहे बी प्रोॲक्टिव्ह, म्हणजे प्रोॲक्टिव्ह व्हा. याचा अर्थ म्हणजे तुमच्या जीवनातील परिस्थितीला तुम्ही कसा प्रतिसाद देता यावर तुम्ही नियंत्रण ठेवता. बाह्य घटक, परिस्थिती किंवा इतर लोक तुमच्यावर परिणाम करत नाहीत. तुमच्या निर्णयावर तुमचं आयुष्य आधारित असतं. यातील संदेश असा की आपण जीवनाच्या सर्व पैलूंवर नियंत्रण ठेवू शकत नाही, परंतु आपण कसा प्रतिसाद देतो हे आपण नियंत्रित करू शकतो. दुसरी सवय आहे begin with the end in mind, म्हणजे शेवटचा विचार आधी करा. जीवनातील अंतिम उद्दिष्ट किंवा ध्येय ठरवूनच तुम्ही कार्य करायला हवं. तुमच्या जीवनात यश मिळवण्यासाठी तुम्हाला कसं जीवन जगायचं हे ठरवून त्यावर आधारित योजना आखा. यातील संदेश असा की शेवटचा विचार आधी करा आणि तुमच्या निर्णयांना तुमच्या ध्येयाशी सुसंगत ठेवा. तिसरी सवय आहे पुट फर्स्ट थिंग्स फर्स्ट, म्हणजे महत्त्वाच्या गोष्टी आधी करा. काय तातडीचं आणि काय महत्त्वाचं हे ओळखा. कोवे यांच्या टाईम मॅनेजमेंट मॅट्रिक्समध्ये तुम्ही तुमच्या दिवसातली प्राथमिकता ठरवू शकता. यातील संदेश असा की तातडीच्या गोष्टींपेक्षा महत्त्वाच्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करा. चौथी सवय आहे थिंक विन विन, म्हणजे दोघांचाही फायदा होईल असा विचार करा. जीवनातील सर्व व्यवहार आणि नातेसंबंध विन विन म्हणजे दोघांचाही फायदा या सिद्धांतावर आधारित असावे. दोन व्यक्तींच्या संबंधात असं वातावरण निर्माण करा जिथे दोघेही जिंकतात. यातील संदेश असा की सहकार्य आणि आपुलकीचे वातावरण तयार करा.
पाचवी सवय आहे seek first to understand, then to be understood. म्हणजे आधी समजून घ्या, मग समजावून सांगा. कुठल्याही संवादात प्राथमिकता समजून घ्या. जेव्हा तुम्ही दुसऱ्याच्या दृष्टिकोनाला समजून घ्याल तेव्हा तुमचा संवाद अधिक प्रभावी होईल. यातील संदेश असा की समजून घेणे हीच संवादाची खरी कला आहे. सहावी सवय आहे सिनर्जाईज, म्हणजे एकत्रित शक्ती निर्माण करा. एकत्र काम केल्यास अनेक मतं आणि कौशल्ये एकत्र येतात. त्यामुळे अधिक चांगले आणि जास्त परिणाम मिळतात. एकत्र काम केल्याने अधिक प्रभावी आणि क्रिएटिव्ह उपाय मिळतात. यातील संदेश असा की एकत्रित काम केल्याने समस्या सोडवण्याची क्षमता अधिक निर्माण होते. सातवी सवय आहे शार्पन the सॉ, म्हणजे स्वतःला विकसित करा. म्हणजेच शारीरिक, मानसिक, भावनिक आणि आत्मिक दृष्टिकोनातून स्वतःला नवी ऊर्जा द्या. यातील संदेश असा की प्रत्येक व्यक्तीने नियमितपणे स्वतःला विकसित करणे, स्वतःमध्ये सुधारणा करणे आवश्यक आहे. हे आपल्या जीवन प्रवासासाठी आवश्यक आहे. तर मंडळी, हे होते Stephen R. Covey यांच्या The 7 Habits of Highly Effective People पुस्तकाचा सारांश. या 7 सवयी तुमच्या जीवनात लागू करून तुम्ही अधिक प्रभावी बनू शकता. लक्षात ठेवा, यशाच्या प्रत्येक पावलात एक नवा आरंभ आहे. आजच्या पुस्तकाचा सारांश कसा वाटला हे कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. साथ पुस्तकांची या मराठी यूट्यूब वाहिनीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच मोटिवेशनल बुक समरीच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.